Hello and welcome. Me Manohar Bhole, Rajmudra अकॅडमीच्या trusted प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी असं बोललो होतो मागच्या आपल्या या भागामध्ये की इंग्रजीचा प्रश्न हा आपला इंजिनचा फॉल्ट आहे. या 2-3 भागामध्ये आपण ते इंजिनचा फॉल्ट काढण्याचा प्रयत्न करूया, राईट? मागच्या भागात आपण इंग्रजी सुधारण्याचे 3 नियम पाहिले, बरोबर? एक शब्दसाठ्याचा होता, दुसरा आठवड्याला वर्तमानपत्राचा होता, तिसरा सेंट्रल आयडिया समजावून घेण्याचा होता. ज्या विद्यार्थी मित्रांनी तो भाग नाही पाहिला त्या भागाची एक म्हणजे इंग्रजी सुधारण्याचे 10 नियम, त्याच्यातला भाग पहिला जो होता त्याची लिंक खाली आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, बरोबर? पुढे जाण्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी. एक, राजमुद्रा अकॅडमीचा ॲप आपलं डाउनलोड करायचं, त्याच्यावर भरपूर साहित्य मोफत असते. सप्तपदी आहे, स्टेट बोर्डच्या नोट्स आहेत, आपण आठवड्याला टेस्ट घेत असतो 50 मार्कची, त्याचं डिस्कशन यूट्यूबला देत असतो, त्याची लिंक आहे. ॲप डाउनलोड करताना येलो लोगो नक्की बघायचा. पुढची गोष्ट, राजमुद्रा अकॅडमी इंस्टाग्रामला आणि राजमुद्रा अकॅडमी फेसबुकला नक्की फॉलो करायची. मनोहर भोळे टॉक शो आणि राजमुद्रा ऑनलाईन MPSC UPSC हे यूट्यूबचे चॅनलही सबस्क्राईब करायचे. आणि हे सगळं करतानाच मनोहर भोळे ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करायचं. सगळ्या महत्त्वाचे अपडेट्स आपण तिथं टाकत असतो. कमान, इंग्रजी सुधारण्याचा पुढचा नियम, समजो न समजो इंग्रजी बातम्या नक्की ऐका. मी काय बोललो? समजो न समजो इंग्रजी बातम्या नक्की ऐका. काय होईल, काही दिवसाला समजते. एक छान प्रश्न मी कुठेतरी वाचला की माणूस भाषा शिकण्याची पहिली पायरी काय असते? कोणत्याही व्यक्तीनं एखादी भाषा शिकण्याची पहिली पायरी काय असते? तुम्ही बघा, लहान जन्मलेलं बाळ ते लगेच बोलते का? नाही. मग भाषा शिकण्याची पहिली पायरी काय आहे? ऐकणे. पहिली पायरी काय आहे? ऐकणे. तुम्ही इंग्रजी बातम्या नक्की ऐका. मी काय बोललो, समजो नाही समजो, ध्यान देऊन ऐका. मित्रमंडळी हसत असले तर एकट्यात ऐका. 10-15 मिनिटाच्या बातम्या असतात. टीव्हीवर ऐकण्यापेक्षा जर रेडिओवर ऐकल्या तर अतिउत्तम. टीव्हीवर जरी ऐकलं तरी ते ब्रेकिंग न्यूज वगैरे जास्त नाही, एक चांगलं चॅनल कोणतंही. पण ठरवून ठेवा की दिवसभराच्या ब्रेकिंग न्यूज सतत नाही म्हणते, दिवसभराच्या संध्याकाळच्या 7च्या बातम्या असू द्या, 8च्या बातम्या ऐकूच्या न्यूज चॅनलवर, इंग्लिश न्यूज चॅनल चांगल्या कोणत्याही रेडिओवर ऐकल्या तर उत्तम म्हणालो. हे कमीत कमी 20 एक दिवस ऐका बरं. मला माहित आहे तुम्हाला काही समजणार नाही सुरुवातीला, मलाही काही समजत नव्हतं. ते बातम्या ऐकल्या ना की समजा 10 मिनिटाच्या एक बातम्या ऐकल्या, 15 मिनिटाच्या ऐकल्या, त्याच्यानंतर 15 मिनिटाच्या मराठी बातम्या ऐका किंवा हिंदी बातम्या ऐका, मराठी ऐका. बघा तुम्ही, मला आणखीन आठवते ते जेव्हा ते न्यूज अँकरचे आवाज सुद्धा आपल्याला हे होते, आपल्या कानामध्ये सेव्ह झाल्यासारखे होतात. समजा एखाद्या ठिकाणी काहीतरी युक्रेन रशिया युद्धाला सुरुवात झाली, तर ते इंग्लिशमध्ये असेल तेच मराठीत ऐकले की मग आपलं मन काय होते. मी दोन भाषा एकत्र कशासाठी सांगितल्या, आपलं मन त्याचा अर्थ लावायला लागते. मी काय बोललो, आपलं मन त्याचा अर्थ लावायला लागते. त्याच्यामुळे इंग्रजी बातम्या अगोदर ऐका, followed by Marathi news, right? 10-15 मिनिटं इंग्रजी बातम्या ऐकायच्या, त्याच्यानंतर मराठी बातम्या ऐकायच्या 10-15 मिनिटं. मग काय जनरली बातम्या तर सेमच असणार का नाही? Language is different, news are same, language is different. मग जेव्हा इंग्रजीच्या कोणत्या बातम्या आपल्याला कळाल्या नव्हत्या ते मराठी ऐकताना आपलं मन ते इंग्लिशमध्ये काय म्हणत होतं त्याचा अर्थ लावत जातं. मी स्वतः हे केलंय, तुम्ही नक्की करा. अगोदर इंग्रजीतून बातम्या ऐकायच्या, नंतर मराठीतून बातम्या ऐकायच्या. त्या ज्या घटना असतात ते आपल्या मनामध्ये हळूहळू लिंक व्हायला लागतात. साधारणतः एखाद्या महिन्यात तुम्हाला याचा फरक पडेल. बघा करून English news followed by Marathi 20-25 दिवस करून बघा हे एक्सरसाइज. मग तुमचं मन त्याचा अर्थ लावायला लागते. आपण म्हणतो ना की बीज पाणी जसं ते मुरत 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 मग ते सगळे कंटेंट आपल्या डोक्यामध्ये असे मुरायला लागतात. हळूहळू आपली समृद्धता, बौद्धिक समृद्धता वाढायला लागते. इंग्रजी सुधारण्याचा हा चौथा उपाय. इंग्रजी बातम्या अगोदर वाचायच्या, ऐकायच्या, नंतर मराठी ऐकायच्या. इवन तुम्ही हा प्रयोग इंग्रजी आणि मराठी पेपरमध्ये सुद्धा करू शकता, वर्तमानपत्रामध्ये, बरोबर? थेंबे थेंबे तळे साचे. जेव्हा आपलं मन इंग्रजी बातम्यांचा अर्थ लावायचा प्रयत्न करते, समजायचं आता आपला टेक ऑफ मिळाला, इंग्रजी सुधारणार. चौथा पाचवा मुद्दा, चौथा झाला, पाचवा मुद्दा, ऑक्सफर्डची एक डिक्शनरी भेटते किंवा नवनीतची एक डिक्शनरी भेटते, मराठी इंग्लिश, एक पॉकेट डिक्शनरी छोटीशी असते बघा, नक्की विकत घ्या. त्याचं नावच आहे पॉकेट डिक्शनरी. हे बघा, हे आता हे मोबाईल आहे, खिशात बसते ना, इझी टू कॅरी. हे जर लँडलाईन असता तर काय मी तर घेऊन फिरलो नसतो ना, कोणीच घेऊन फिरलं नसतं. सांगायचा मतितार्थ काय आहे, it's easy to carry pocket dictionary. जसं आपण मोबाईल खिशात ठेवतो तसं विद्यार्थ्यांनी छोटी पॉकेट डिक्शनरी तुमच्या सोबत ठेवा, मुलींनी पर्समध्ये ठेवा, घरात असताना अशी दिसेल अशी ठेवा. Use pocket dictionary. कशासाठी? समजा एखादा इंग्रजीचा शब्द अडला तर लगेचच डिक्शनरी उघडायची, त्याच्यात त्याला असं गोल करायचं, त्याचा अर्थ पाहायचा. Easy to use. जसं मोबाईल आपला इझी टू यूज आहे. तुम्ही म्हणणार सर मोबाईलमध्ये हे करू का? मला तरी नाही वाटत. उलट आपण मोबाईलमध्ये एखादी गोष्ट वापरायला गेलं ना की आपलं डिस्ट्रॅक्शन होते एखाद्या गोष्टीवरून, कारण आपलं मन तिथंच थांबल याची काही गॅरंटी आहे. चांगली रील आली तर गेलं ना त्या पाठीवर. If possible use hard copy of it. Pocket dictionary वापरा, नक्की त्याचा खूपच फायदा होईल तुम्हाला पॉकेट डिक्शनरीचा. बघा तुम्ही करून, अडला शब्द लगेच शांत चित्ताने डिक्शनरी काढायची, त्याच्यात पाहायचा, त्याचा अर्थ लक्षात घ्यायचा. पाठ करायचं का? केलं तर करा, नाही केलं तर नका करू. लक्षात ठेवण्याचा प्रयत्न मात्र नक्की करा. मी तर काय करायचं, पॉकेट डिक्शनरी, समजा आता मी वर्तमानपत्र वाचायला, त्या पॉकेट एक शब्द आडला, पॉकेट डिक्शनरीमध्ये बघायचा, नंतर मी त्याचा अर्थ त्या पेपरवर तिथंच असं लिहून ठेवायचं. म्हणजे मी ते मला ते अवघड वाटला, माझ्या मनाला कुठंतरी स्टक झाला, नंतर मी त्याला शोधला, तिथून उचलला, इकडं लिहून ठेवला. म्हणजे एकाच वेळेस अनेक प्रक्रिया पार पडल्या. परिणामी तो शब्द माझ्या लक्षात राहिला आणि त्या शब्दाने त्या वाक्याचा अर्थही लावला. This is the best use of pocket dictionary. खूपच चांगला वापर आहे, करून तर बघा. आणि ही गोष्ट लक्षात घ्या फ्रेंड्स, की एका रात्रीत हे प्रश्न सुटणार आहे का इंग्रजीचा? आणि जन्म से साथ आ रहा है तो it will take time to solve. हे तर वेळ द्यावा लागेल ना. तुम्ही हे जे इंग्रजी सुधारण्यासाठीचे प्रयत्न करताय ना, आपण जी ही मोहीम सुरू केली ना, त्याच्यासाठी तुम्हाला सातत्य मस्ट आहे. वेळ होऊन करावं लागेल हे सगळं. वेळ होऊन या वाक्याचा अर्थ लक्षात घ्या की असं त्याच्या पाठीमागं झपाटल्यासारखं करायला पाहिजे, बरोबर? This is the best method, pocket dictionary. You identify the word, you search it, you write it. 2-3 प्रक्रिया एक साथ घडतात, त्याचा खूप फायदा होतो. पण परत सांगतो, सातत्य, कन्सिस्टन्सी मस्ट, राईट? चलो, सहावा मुद्दा. मी तुम्हाला याच्याविषयी अगोदर एकदा बोललो होतो. ते रिपीट करण्याचं कारण हे एक असं आहे की त्याचं खरंच खूपच महत्व आहे. आता थोडं अगोदर बोललो, पण आणखीन थोडं डिटेल. जे पहिल्या भागात बोललो होतो, एक वाक्य आठवा बरं. आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? इंग्रजीचे शब्दच माहीत नाही तर आपण कसं होणार, बोलणार कसं? नाही. मग शब्दसंचय पहिले. जसं तुम्ही हे पॉकेट डिक्शनरीचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला, तसंच तुम्ही आहे ना पॉकेट डायरी करा. कशासाठी? दिसला अवघड शब्द की उचलून घ्या डायरी, दिसला अवघड शब्द की उचलून घ्या डायरी. मी काय बोललो होतो, दररोजचे 5, वर्षाचे 1855. गणित पुढे मागे झालं तर द्या सोडून बरं का. आणि हा, तुम्हालाही मित्रांनो काही वाटलं नाही की काही असे इंग्रजी सुधारण्यासाठीचे उपाय आहेत जे तुम्ही सुचवू शकता, ते तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समध्ये टाका ना, आपण त्याच्यावर एक स्पेशल सेशन घेऊ. जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. काय फरक पडतो, आपल्या गोष्टी दुसऱ्यांना गेल्या की सगळ्यांनाच माहिती होईल त्याची. क्लिअर? जसं पॉकेट डिक्शनरी तशी तुमची शब्दांची एक डायरी सुद्धा तुमच्यासोबत असली पाहिजे. जर शक्य असेल तर आपल्या सोबतच, मोबाईल सारखीच. एक तुमच्या कन्व्हिनियन्ससाठी एक हे सांगू, एक सोपा विषय.
समजा आज तुम्हाला हे 5 शब्द पाठ करायचे आहेत किंवा पाठ करण्यापेक्षा मी तर म्हणेल की लक्षात ठेवा, लक्षात ठेवा शांत चित्तानं. तर ते 5 शब्द एका कागदावर लिहायचे, त्याला स्कॅन करायचं, JPG option येतो इमेजचा, ते दिवसभर त्याला वॉलपेपर म्हणून वापरायचं. दुसऱ्या दिवशी त्याला एका फाईलमध्ये सेव्ह करायचं. बघा करून दररोजचे 5 सेव्ह करायचं त्याला वॉलपेपर. दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी वॉलपेपर म्हणून वापरायचं, दुसऱ्या दिवशी दुसरे 5 आले की याला एका फाईलमध्ये सेव्ह करायचं. दररोज तारीख टाकायची वर आणि आजचे 5 शब्द. जिथं कुठं जाईल तिथं सोशल मीडियाच्या ऐवजी आपली ही डायरी वाचायची. सोशल मीडियाच्या ऐवजी आपली ही डायरी वाचायची. मोबाईलमध्येच, खिशात डायरी नाही ठेवली तरी चालेल, पण मोबाईलमध्ये स्कॅन करून ठेवा. माझ्या अनेक विद्यार्थी मित्रांनी एवढं छान केलं होतं ना, बस स्टॉपवर, रेल्वे स्टेशनला, मेसला गेले तर, कुठे संध्याकाळी थोडं विरंगुळा म्हणून चालायला गेले तर तिथे सोबतच बऱ्याचदा तिथं किंवा कुठं विश्रांतीसाठी बसले तर जिथं होईल तिथं त्यांनी हे इंग्रजीचा पिच्छाच पुरवला. डिक्शनरी आणि डायरी दोन गोष्टीमुळं इंग्रजी सुधारण्यामध्ये कमालीचा फायदा झाला या सगळ्यांना. आपण एक करू ना, त्याच्यात काय विषय आहे, बरोबर. आजचे कोणते 3 सांगितले होते तुम्हाला? बातम्या, इंग्रजी बातम्या फॉलोड बाय मराठी बातम्या, पॉकेट डिक्शनरी. तिसरा मुद्दा होता शब्द डायरीचा. सगळे किती झाले आतापर्यंत? अगोदरच्या ह्याच्यातले झालते बघा 3, आजचे 3, 6 झाले, बरोबर. 7वा, 8वा, 9वा, 10वा आपण उद्या पाहू, राईट. चलो, वीकली टेस्ट आपल्या ॲपवरची तुम्ही नक्की द्या. All the best. इंग्रजी सुधारण्याच्या प्रयत्नामध्ये 7, 8, 9, 10 ही गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो, बाय बाय.